संविधान दिवस आपल्या देशाच्या स्वाभिमानाचा, समानतेचा आणि शिक्षणाच्या हक्काचा दिवस. आणि याच दिवशी जोगेश्वरी जिल्हा परिषद शाळेत दिसला निस्वार्थ सेवेला खरा अर्थ देणारा उपक्रम. निस्वार्थ सेवा फाउंडेशनचे नेते नितीन भाऊ शेजवळ. कामगारांच्या मुलांच्या हातात जेव्हा त्यांनी शालेय साहित्य दिलं, तेव्हा मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि त्या आनंदात भाऊंना मिळालेलं समाधान हेच त्यांच्या सेवाभावाचं खरं बळ आहे. समाजासाठी काहीतरी देण्याची ओढ, स्वतःपेक्षा समाज मोठा, हे त्यांनी पुन्हा सिद्ध केलं. कार्यक्रमादरम्यान नितीन भाऊंनी स्वतःच्या खांद्यावरची शाल काढून हिंदवी न्यूजचे अक्षय ढोले यांचा सत्कार करत नम्रतेचं, संस्काराचं आणि निस्वार्थतेचं अप्रतिम उदाहरण ठेवले. गावात आज एकच चर्चा, असा नेता, अशी सेवा आणि अशी मोठी माणुसकी, नितीन भाऊ शेजवळ. गाव नाही तर निस्वार्थपणेचा प्रवास. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या रांजणगाव नगरीमध्ये दीपक भाऊ केदार हे संविधान दिनानिमित्त रांजणगाव भेट देण्यासाठी आलेले आहे. भाऊ, संविधानानिमित्त आपली रांजणगाव नगरीत काय प्रतिक्रिया आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या भारताला देऊन गेल्या 70-80 वर्ष हा भारत एकसंध ठेवला. अनेक जाती, अनेक धर्माचा हा भारत, तो जर एकजूट आणि एकसंध असेल तर त्याला एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे कारणीभूत आहे. तर हा आजचा दिवस हा फक्त काही बौद्ध समाजाचा किंवा मुस्लिम, आदिवासी अशा घटकांचा नाही, तर हा दिवस समग्र भारतीयांचा आहे. पण आम्हाला आदिवासी, दलित, मुस्लिम, सगळं बहुजन घटक यांना जास्त अभिमान यासाठी आहे, कारण आमची अवस्था गुलामीसारखी होती, खितपत पडलेली अवस्था होती, माणूस म्हणून जगण्याचा दर्जा नव्हता, आत्मसन्मान, स्वाभिमान नव्हता. अक्षरशः कुत्रे, मांजरं, जनावरं पाणी पिऊ शकत होते, पण आम्ही पिऊ शकत नव्हतो. त्याच्यामुळे आंदोलनाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सामाजिक न्यायाचा लढा लढलाच, पण त्याला कायमस्वरूपी एक सामाजिक परिवर्तन आणि सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य जर कशाच्या माध्यमातून दिलं असेल तर ते संविधानाच्या माध्यमातून दिलं. त्याच्यामुळे हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आम्हाला आत्मसन्मान आणि माणूसपणाचा दर्जा देणारा हा दिवस आहे. महामानव एवढे दूरदृष्टीवान होते की त्यांना हेही माहीत होतं की माझ्या एवढा विद्वान आणि माझ्या एवढा उच्च शिक्षित या समाजाचा आधार पुन्हा होणे नाही. मग या समाजाचा आधार माझ्यानंतर कोण, तर ते संविधान आहे. आणि त्या संविधानामुळे आज आम्ही स्वाभिमानाची ताट मान घेऊन फिरतोय, सामाजिक न्यायाचे फळं या ठिकाणी चाकतोय. म्हणून आजचा दिवस आम्ही साजरा करतोय आणि या दिवशी आम्ही आज रांजणगावच्या या रॅलीत आणि प्रबोधनाच्या सभेमध्ये मी सामील होण्यासाठी आलेलो आहे. हे रांजणगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. महाराष्ट्रात कुठं काही झालं तर त्याची अतिशय कर्मठ प्रतिक्रिया या रांजणगावमध्ये उमटत असते. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ही एकजूट अशीच राहिली पाहिजे आणि या निवडणुकीत या संविधानाने दिलेला जो काही मताचा अधिकार आहे तो न विकता वापरून आपले माणसं सभागृहात कसे पाठवायचे हा दृष्टिकोन या ठिकाणी आज आम्ही पेरण्यासाठी आलोत. हीच आजची माझी प्रतिक्रिया आहे आणि सर्वांना संविधान दिनानिमित्त शुभेच्छा आहेत.
आपल्या हा देश संविधानावर चालतो असं तुम्हाला वाटतं का?
हा देश संविधानावरच चालतो. अनेक प्रयत्न गेल्या 10 वर्षात होत आहेत की 500 पार आएंगे तो संविधान बदल डालेंगे. पण संविधान नुसती बदलण्याची भाषा केली तर बदलू मानणाऱ्यांचे खासदार 250 आले, 500 तर लांबच राहिले. त्याच्यामुळे पहिल्यांदा संसदेत गेल्यावर देशाच्या पंतप्रधानांनी जर कशाला नतमस्तक झाले तर ते संविधानाला नतमस्तक झाले. प्रयत्न हाच आहे की महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब यांनी जी मनुस्मृती जाळून टाकली, गाडून टाकली, ती प्रतिक्रांतीच्या माध्यमातून जिवंत करण्याचं काम गेल्या 10 वर्षापासून होत आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही जी आजची व्यवस्था आहे ती धर्मसत्ता म्हणून या ठिकाणी वागायला लागली आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेस धर्माची सत्ता निर्माण होती त्या त्यावेळेस संविधान धोक्यात येतं. आज संविधान धोक्यात आलेलं आहे, संविधान हे संकटात आहे आणि त्यांना आजच्या दिवशी मोठं उत्तर आहे की देशभर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संविधान दिन साजरा करतोय आणि आमच्या चळवळी जिवंत आहेत. कोणत्याही परिस्थितीत संविधानाकडे जर वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढण्याची ताकद आम्ही ठेवतो, हे त्यांना वेळोवेळी आम्ही दाखवून दिलं आहे. भीमा कोरेगावला आम्ही करोडोनी जमा होतो, हाच संदेश देतो की आम्ही एक शूरवीर जमात आहोत, आमचा हक्क आणि अधिकार आता आम्ही हिसकू देणार नाहीत आणि त्याच्यामुळे ते कंट्रोलमध्ये आहेत. जर आम्ही या ठिकाणी लढणारे नसतो किंवा ही आंबेडकरवादी समूह नसता तर या ठिकाणी धर्मसत्तेच्या माध्यमातून धर्मराष्ट्राची घोषणा झाल्याशिवाय राहिली नसती. दुर्दैव आहे की या व्यवस्थेच्या बळावरती अनिल मिश्रासारखा माणूस, त्या ठिकाणी स्वरूपानंदसारखा माणूस, त्यानंतर तो एक काहीतरी धीरेंद्र नावाचं चिकणं पोरग आहे, ती एक आहे, हे धर्मराष्ट्राची भाषा करत यात्रा काढतायत. काहीतरी धर्माच्या नावाखाली आम्ही हे राष्ट्र निर्माण करू तर हे चालणार नाही. हे संविधान राष्ट्र आहे. बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्षता ही याची मांडणी केलेली, त्याच्यामुळे हे आमच्याकडं चालू देणार नाहीत. त्यांनी कितीही अटॅक केला तरी आम्ही त्यांना या ठिकाणी संविधान बदलू देणार नाहीत, हीच आमची या ठिकाणी भूमिका आहे.
बाबासाहेबांना जो आपल्याला अधिकार दिलेला आहे व आपलेच काही समाज बांधव वेगवेगळ्या पक्षात आहे, आज त्यांना डावललं जातं, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, निवडणुका ज्या आहेत त्या आता लोकशाहीची हत्या करून व्हायला लागल्यात. EVMच्या माध्यमातून घोटाळा केला जातोय आणि लोकशाहीला कैद केलं जात आहे. भांडवलदार प्रस्थापितांनी या लोकशाहीवरती प्रभाव निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे लढणारा जो समाजातला कार्यकर्ता असतो त्याला कसं दाबता येईल, तर आमचे नितीन राव आहेत या ठिकाणी, ते तयारी करतायत. तर अतिशय चळवळीतून समाजकार्यातून ते पुढं येत आहेत. पण अशा वेळी प्रस्थापितांना पुढं करायचं, भांडवलदारांना परचेस करायचं, तिकिटासाठी पैसे घ्यायचे, मतं विकत घेणारा कोण आहे त्याला तिकीट द्यायचं, दारूचे दुकानं कोणाचे त्याला तिकीट द्यायचं. त्याच्यामुळे ही एक नैतिकता निवडणुकीत आता दिसत नाही. निवडणुका ह्या अंतिम श्वास घेतायत अशी स्थिती आहे. लोकशाहीसुद्धा अंतिम श्वास घेते अशी स्थिती आहे. लोक सहन करतायत, कारण भारतीय लोकांची मानसिकता त्या ठिकाणी गुलामीची मानसिकता असल्यासारखी मानसिकता आहे. पण त्यांनी बंड केला तरच ही लोकशाही टिकणार आहे. म्हणून मी आव्हान करतोय की बाबा रमाईने 4 लेकरं कमावले का, तर तुम्हाला मताचा अधिकार मिळावा. बिचारे आमच्या रमाईला त्या ठिकाणी अक्षरशः पोटात काही नसल्यामुळं TB झाला, ती सुद्धा मरण पावली आणि त्याचा आम्हाला काहीच नाही, आम्ही सरळ विकलो जातो. मी रील स्टार बघितले तर अनेक रील्स बघतो, पण निवडणुकीच्या काळात घरी आलेल्या 1000 रुपयाच्या 12 तुकडा करणारा एकही रील्स बघितला नाही. जोपर्यंत ते बाहेर येत नाही तोपर्यंत ही लोकशाही सरळ मार्गाने जाणार नाही. कारण माज मस्ती पैसा या बळावरती लोकशाहीला कैद केलंय आणि त्याच्यामुळे समग्र देश आणि समग्र राज्य या ठिकाणी लोकशाहीला मुकतोय. ही गंभीर बाब संविधान दिनानिमित्त मी जाहीर करतोय. संविधान वाचवायचं असेल, तुम्हाला सामाजिक न्याय टिकवायचा असेल, लोकशाही टिकवायची असेल तर बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार विकू नका, हाच संदेश मी आज या माध्यमातून देतो. आणि एकत्र बसून एकजुटीने आपण आपले माणसं पुढं कसे रेटता येतील तो प्रयत्न करा. कारण इतर घटक जातीसाठी समाजासाठी एकत्र व्हायला लागलेत, <clears throat> आपले माणसं पुढं कसे जातील हा प्रयत्न करायला लागलेत, तो प्रयत्नसुद्धा आपण करायला सुरुवात केली पाहिजे असं आव्हान मी करतोय.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज. मी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.